अ, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. अ, खूप दिवसानंतर म्हणजे महिन्यानंतर किंवा वर्षानंतर हा व्हिडिओ बनवत आहे. आणि व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की आपले अ, आपण यूट्यूबवरती चार गेले चार वर्ष झाले आपण काम करतोय, पण अ, सध्या एक वर्ष अगोदरपासून मी आपल्या दोन्ही चॅनलवर ॲक्टिव्ह सुद्धा नाही मिळत, एकही व्हिडिओ त्यावर अपलोड वगैरे करत नाही मिळत. आपले दोन चॅनल आहेत, जसे मिस्टर पालघरकर शैलेश आणि मिस्टर पालघरकर ब्लॉग्स. तर आपले मिस्टर पालघरकर जो अ, शैलेश जो चॅनल आहे त्याच्यावरती आपण म्युझिक व्हिडिओज वगैरे अपलोड करत असतो. पण त्याच्यावर पण मी लास्ट टाइम ऑक्टोबरला एक नवरात्री सॉन्ग टाकलेलं, त्याच्यानंतर एकही व्हिडिओ त्याच्यावरती अपलोड वगैरे केला नाही. आणि जे मिस्टर पालघरकर ब्लॉग्स आहे त्याच्यावरती ब्लॉग्स टाकायचो किंवा बाहेर कुठे गेलो त्याचे व्हिडिओज वगैरे टाकायचो, पण ते सुद्धा माझं म्हणजे गॅपच झाला आहे. तर अ, आता असं ठरवलं की ते जे मिस्टर पालघरकर शैलेश चॅनल आहे त्याच्यावरती सुद्धा म्युझिक व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करायचा प्रयत्न करणार आहे. डिसेंबरला शूट वगैरे करणार आहे आणि त्याच महिन्यामध्ये त्याचं अपलोड वगैरे सगळं करणार आहे. तसेच आपलं जे मिस्टर पालघरकर ब्लॉग्स चॅनल आहे, जे की मी हा व्हिडिओ टाकत आहे, ते चॅनलचे जे नाव आहे मिस्टर पालघरकर ब्लॉग्स, त्याचं मी नाव बदलून फक्त मिस्टर पालघरकर असं ठेवणार आहे. आणि त्या चॅनलवरती तुम्हाला आपल्या पालघरमधले जे यूट्यूब कलाकार आहेत त्यांच्याबद्दल माहिती किंवा बायोग्राफी, तसेच सॉन्ग कसे रेकॉर्ड होतात, सॉन्ग शूट होतात त्याचे बी टी एस वगैरे आणि अजून ब्लॉगसुद्धा बघायला भेटतील. तर अ, एका वर्षानंतर पुन्हा मी सुरुवात करतोय, त्याच्यानंतर त्याच्यासाठी जरा सपोर्ट असू द्या. आपले लास्ट टाइम जसे सपोर्ट केला एक दोन वर्ष अगोदर, तसाच आता पण सपोर्ट असू द्या. आणि thank you. Bus.